नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण PM किसान Samman Nidhi Yojana हा हप्ता, 17वा हप्ता जो आहे तो उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुपारी 2:30च्या नंतर जमा होणार आहे. तर तो हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांचे आधार संलग्न बँक खाते आहे, तो हा हप्ता आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा हप्ता जाणार आहे. तर आपलं आधार संलग्न बँक खातं असलं पाहिजे, आपलं लँड रेकॉर्ड येस असलं पाहिजे, बँकिंग स्टेटस येस असलं पाहिजे. अशा सर्व प्रकारचे ज्या त्रुटी आहेत ती कोणतीही त्रुटी आपल्या याच्यामध्ये नसली पाहिजे, तरच हा हप्ता, 17वा हप्ता या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. मित्रांनो, आपण NSB digital आपल्या या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे. तशा पद्धतीने आपण सर्व आपले स्टेटस येस असेल तर आपला हा येणारा हप्ता उद्या आपल्या खात्यामध्ये जमा होईल. जर एखाद्या शेतकऱ्याचा हप्ता जमा झाला नसेल तर ही प्रोसेस फॉलो करून आपण आपले सर्व राहिलेले हप्ते मिळू शकतात. यासाठी आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या येणारा हप्ता हा 17वा इन्स्टॉलमेंट आहे, तर हा हप्ता उद्या जमा होणार आहे. तर PM किसान संबंधित हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.